जय शिवराय मित्रांनो. आज तुम्हाला मी डाळिंबाबद्दल माहिती देणार आहे. तर नमस्कार, आपण बघणार आहोत आज की हा जो आपण डाळिंब लावलेला आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि याला लावून आपल्याला 6 महिने पूर्ण झालेले आहेत, 6 ते 6.5 महिने पूर्ण झालेले आहेत. आणि आपल्या बागेमध्ये असं काही जाणवलं आहे थोडंफार, 1-2 झाडं असं झालं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो आजूबाजूचे झाड पहा आणि हे एक झाड असं झालं आहे. तर त्याचे आपोआप पानं गळत आहेत, पानं पिवळे होऊन आणि त्याला कुठलीच ताकद राहिलेली नाही. तर त्याला काय झालं हे असं आमच्या निदर्शनास आलं आहे की शक्यतो त्याला अन्नद्रव्य कमी पडत असेल आणि काही प्रमाणात हे बघा त्याला खालून डीर पण फुटतोय, अजून सक्षम आहे ते, परंतु काय झालं आहे ते पूर्ण स्वरूपात आपल्याला समजलेलं नाही. पण आपण एक अंदाज लावला आहे की त्याला असं झालं असेल, आपण जे बुडाखाली खत टाकले, डाळिंब लावताना जे खत टाकले आपण, ते खतामध्ये आपल्याला काही प्रमाणात गांडूळ, म्हणजे आपण जे म्हणतो ते आमच्या भाषेमध्ये ते इकडे या भागात गांढरं म्हणतात त्याला, ते आळ्यासारखे असतात, ते पडलेले असावेत. कारण आम्ही एक झाड उपटून बघितलं तर त्याच्या खाली आहे ना गांढरं निघालं आहे. आणि आपल्याला त्या नियोजनासाठी आपल्याला काही प्रमाणात बुरशीनाशक आणि ते गांढरं मरावं यासाठी आपल्याला काहीतरी घ्यावं लागेल. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो आपल्याला काय घ्यावं लागेल, कोणतं औषध घ्यावं लागेल. तर त्याच्यावर मी औषध सांगतो. तर औषध असं आहे, आपल्याला 1 लिटर पाण्यामध्ये 5 ग्रॅम घ्यायचं आहे आपल्याला tricoderma viride म्हणून औषध आहे. आणि एक परत आपलं फंगीसाईड आहे redomil gold. आपण फंगीसाईडमध्ये कोणतं पण घेऊ शकतो, कारण भरपूर प्रकार आहे त्याच्यात, साफ आहे, redomil gold आहे, असे भरपूर आहेत. आणि आपण जर दुकानात गेलो तर आपल्याला भरपूर प्रकारचे सजेशन भेटतील दुकानामध्ये. परंतु मी तुम्हाला सांगतो, विश्वास देतो की redomil gold जे फंगीसाईड आहे, सिस्टमिक फंगीसाईड आहे ते. आणि त्याला आपण जर मुळा म्हणजे काय करायचं, त्याची एक प्रोसेस आहे, पाणी करायचं आपला जेवढा बाग असेल, म्हणजे समजा मी तुम्हाला प्रोसेस फक्त 1 लिटरची सांगतो. 1 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यात 5 ग्रॅम हाही घ्यायचं आहे tricoderma viride म्हणून आणि 2 ग्रॅम रेडोमिल गोल्ड घ्यायचं आहे 1 लिटर पाण्यामध्ये. मग आपला जेवढा बाग असेल, जेवढे झाडं असतील त्याप्रमाणे आपण पाणी मिश्रण करून घ्यायचं आहे. ते चांगलं घोळायचं आहे, पाणी ढवळून घ्यायचं आहे आणि प्रत्येक बुडाला प्रति बूड 1 लिटर द्यायचं आहे आपल्याला, ओतायचं आहे ते पाणी. असं आपण काहीतरी माप करून घ्यायचं आहे आणि त्याला देऊन द्यायचं आहे. ते प्रत्येक बुडाला 1 लिटर पाणी दिलं गेलं पाहिजे. ते दिल्याने आपल्याला काय फायदा होणार आहे? जे झाडाला कुजवापणा आहे, म्हणजे पांढरे मुळे न फुटणे आणि फुटूच देत नाही शक्यतो. जर गांढरं लटकलं किंवा काही बुरशी असेल तर त्या झाडाला पांढरी मुळी ही फुटणारच नाही आणि असं झाड तेजीत दिसणार नाही. हे जे झाड दिसतंय असं झाड तेजीत दिसणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला हे औषध वापरायचे, असा उपाय करायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.